नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सोन्या पन्नास पन्नास केसरी एक आदत एक बैल मित्रांनो मैदान संपन्न झालं आहे आणि मित्रांनो या मैदानात एकूण नव्वद गट पाडले आणि आत्ता सेमीचा थरार मित्रांनो आपला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, आ- आज मित्रांनो एकाच सेमीमध्ये भावभावांची लढत, तीन भावभावांची लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. ती म्हणजे सेमी क्रमांक दहामध्ये मित्रांनो तास क्रमांक एकवरती चिक्या आणि कंदूरचा राजा, अ, तर त्या सेमीमध्ये अ, सेमी क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सहावरती मित्रांनो विराटची गाडी आहे, अ, जो मोहिल शेठ धुमाल अ, यांच्या नावाने मित्रांनो पळतो. आणि त्या सेमीमध्ये मित्रांनो सेमी क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सातवरती बकासूरची मित्रांनो गाडी आहे, बकासूर आणि कार्तिकची. या सेमीमध्ये मित्रांनो आपलं ही मैत्रीपूर्ण लढत बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अ, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा सर्जा आणि मास्तर ही गाडी मित्रांनो गट क्रमांक सेमी क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक सहावरून आपला पालताना दिसणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.